नमस्कार, KS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
एकादशीच्या निमित्ताने चिकलगी भुयार मठ विठ्ठल नामाच्या जयघोषाने दुमदुमला. सालाबादाप्रमाणे प्रत्येक वर्षी निंबोणी येथील वारकरी चिक्कलगी भुयार येथे मठाकडे पायी दिंडी घेऊन येत असतात. याही वर्षी मोठ्या संख्येने वारकऱ्यांच्या उपस्थितीत दिंडी निंबोणीहून चिक्कलगी भुयार मठ येथे पोचल्यानंतर हबप तुकारामबाबा महाराज व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी वारकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात स्वागत केले. या स्वागतावेळी वारकऱ्यांनी विठू नामाचा जयघोष केला. पायी दिंडीतील वारकऱ्यांच्या स्वागतावेळी अमृत पाटील महाराज, वास्तू विशारद सरिता लिंगायत, रामलिंग मेडिकल, काशीराम चौगुले, अप्पू मलाबादी, राजू चौगुले, शिवराय हत्ताळे, भारत खांडेकर, संतोष चळेकर, महेश भोसले, साठे महाराज, श्रीशैल कुंभार, मल्लेश हत्तळे, अवताडे महाराज, गंगास्वामी आदी मान्यवर मंडळी उपस्थित होते. यावेळी हबप्पा तुकाराम बाबा महाराज यांनी विठ्ठलचरणी काय मागणी केली ते पाहूया.
चिखली भुयारमध्ये सालाबादप्रमाणे पंढरीच्या पांडुरंगाची भेटीची आस मनामन धरून निंबोणी ते चिखली भुयार ही पायदिंडी अनेक वर्षाची परंपरा सातत्यपूर्वक चालू आहे. याच दिंडीच्या माध्यमातून पंढरीच्या पांडुरंगाला एक साकडं घालण्यात येते की दुष्काळ संपून पाऊस चांगला पडावा, हे शेतकरी बळीराजा समाधानी व्हावं हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना करून येणाऱ्या काळामध्ये सुख समृद्धीने भरभराटी जावं अशी पांडुरंगाचरणी प्रार्थना. ही सर्व वारकरी मंडळी याच राजा पांडुरंगाची आस मनामध्ये लागून तुमच्या आमच्या मना वर्तणुकीवर परिवर्तन होऊन जे तुमच्या आमच्यावर जे मोठं संकट दुष्काळाचं होतं हे सातत्यपूर्वक अनेक वर्षापासून आहे, ते दुष्काळ नाहीच होऊन सुकाळ निर्माण व्हावा ही पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. बोला पुंडलिक ज्ञानदेव.